मतांसाठी 1500 रुपयात बहिणींना विकत घेतलं जातंय, या योजनेवरून संजय राऊतांचा हल्लाबोल. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना यंदाच्या निवडणूक प्रचारातील मोठा मुद्दा ठरणार असल्याचं दिसून येते, कारण निवडणूक घोषणेपूर्वी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील नेत्यांच्या सभा आणि दौऱ्यांमध्ये लाडकी बहीण योजनेवरून कौतुक आणि टीका होत असताना दिसून येते. सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांकडून लाडकी बहीण योजनेचं भरभरून कौतुक केलं जात असून महिला भगिनींकडून राखी बांधत औक्षण करत कार्यक्रम घेतले जात आहेत. तर दुसरीकडे लाडकी बहीण योजना ही निवडणुकांच्या तोंडावर आमिष दाखवल्याची विरोधकांकडून टीका होत आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी 2 दिवसांपूर्वी आमचं सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम दुप्पट करणार असल्याचं म्हटलं होतं. आता या योजनेवरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला जात आहे. मतांसाठी 1500 रुपयात बहिणींना विकत घेतलं जात आहे, अशा शब्दात संजय राऊत यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. वैजापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. किती आले आणि गेले, संपले. वैजापूरचा एक गद्दार गेला, त्याचं काय करायचं? वैजापूरला लागलेला कलंक संपवायचा आहे. आता आम्ही वाट पाहतोय विधानसभा निवडणूक कधी येते, या 40 गद्दारांना कसे गाडतो याची तयारी होताना दिसत आहे. श्रद्धा आणि सबुरी आता संपली आहे, असं म्हणत संजय राऊत यांनी शिवसेना शिंदे गटावर हल्लाबोल केलाय. तसेच सत्ताधाऱ्यांकडून 1500 रुपयात बहिणीला मतांसाठी विकत घेतलं जात आहे, पण राज्यातील 11 कोटी जनतेचा लाडका मुलगा चेहरा उद्धव ठाकरे आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना जो प्रतिसाद मिळत आहे त्यानुसार या राज्याचे सूत्र पुन्हा एकदा शिवसेनेकडे जाणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे, पण सरकार बांधावर आलं नाही. मराठ्यांचा सुपुत्र असलेले कृषीमंत्री पायाला माती लागेल म्हणून पाहणी करण्यासाठी खाली उतरले नाहीत, असं म्हणत राऊत यांनी पूरग्रस्त पाहणी दौऱ्यावरून धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला आहे.
तुमच्या मिशनला पाठिंबा देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येथे उपस्थित आहेत आणि जिथे उद्धव ठाकरे उपस्थित असतात ती लढाई आपण नक्कीच जिंकतो. सुभाष देसाई साहेबांनी सगळ्यांच्या पेन्शनचा हिशोब काढलेला आहे. मला किती पेन्शन मिळणार हे पण त्यांनी आता मला सांगून टाकलेलं आहे खासदार म्हणून. मिलिंद नार्वेकर नवीन आमदार आहात, त्यांची पेन्शन सुरू झाली, पण आमच्या पेन्शनपेक्षा आम्हाला जे समोर हा जो तमाम मराठी माणूस बसलेला आहे त्याच्या पेन्शनची चिंता सगळ्यात जास्त.
नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्यांना किती पेन्शन मिळणार हे जेव्हा सुभाष देसाई सांगत होते तेव्हा माझ्या मनात आलं, हे का पेन्शनवर जगतात का? ह्यांची पेन्शन गौतम अदानीकडून येते. आम्हाला आमच्या हक्काची पेन्शन पाहिजे. अरे माझा आवाज येतोय रे. नरेंद्र मोदीचा एक नारा होता, अच्छे दिन आएंगे, हमको हमारे पुराने दिन चाहिए और पुरानी पेन्शन चाहिए. तेव्हा मित्रांनो, ही आपली एकजूट अशीच ठेवा. कोणाच्या बापाची हिंमत नाही तुमचे हक्क हिरावून घेण्याची आणि तुमची पेन्शन हिरावून घेण्याची. या व्यासपीठावरती संपूर्ण शिवसेना उपस्थित आहे आणि शिवसेनेनं कायम कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी संघर्ष केला, लढे दिलेले आहेत आणि हा कोणताही लढा कामगारांचा अपयशी ठरला नाही. आम्ही सतत हे लढे जिंकत आलो, म्हणून हा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट आज टिकून आहे. ही एकजूट अशीच ठेवा. आपलं सरकार येतंय, आपला मुख्यमंत्री होतोय आणि आपल्या मनातला मुख्यमंत्री व्यासपीठावर बसलेला आहे. आपल्या पेन्शनचं, जुन्या पेन्शनचं काम झाल्याशिवाय राहणार नाही, इतकंच सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.